नमस्कार, मी अंजली अपर्णा केने, इयत्ता सातवी, श्री सरस्वती भुवन प्रशाला, छत्रपती संभाजीनगर. आपल्याला माहीतच आहे, मोबाईल आणि संगणक याच्या अतिवापरामुळे वाचनाची संस्कृती ही लोप पावत चालली आहे आणि विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची गोडी वाढावी यासाठीच आजपासून आपण पुस्तकाचे क्रमशः वाचन सुरू करत आहोत. आपल्या पुस्तकाचे नाव आहे मेंदूची मशागत आणि या पुस्तकाचे लेखक आहेत देवा झिंजाड. यातील पहिल्या कथेचे आपण वाचन करूया. कथेचे नाव आहे काळजाला हात घालणारी पत्र. आजच्या काळात संपर्काची जेवढी आधुनिक साधनं मुबलक प्रमाणात उपलब्ध आहेत तेवढी पूर्वी नव्हती. पत्राशिवाय दुसरा कुठलाच पर्याय नसायचा. सासूरवाशिनी सुद्धा सगळी खबरबात आई वडिलांना पत्रानंच कळवायच्या. एखाद्या गावात कोणाच्या तरी घरी दूरध्वनी असायचा. सुखदुःखाचे सगळे निरोप त्याच फोनवर कळायचे. गावात अशा फोनवाल्या माणसाला फार डिमांड असायची आणि मानही असायचा. त्या काळात म्हणजे नव्वदच्या दशकात ज्यांची मुलं गावापासून शिकायला लांब असायची, घरातले कर्ते पुरुष कामधंद्यासाठी लांबच्या शहरात पोट भरत असत, अशी मुलं माणसं आई वडिलांना किंवा बायकोला फोन करून ख्याली खुशाली कळवायची. त्या काळातही फोन करणं स्वस्त नव्हतं, सर्वांनाच ते परवडत नसायचं. म्हणून काही जण मात्र साधं पंधरा पैशाचं पोस्टकार्ड पाठवून घरच्यांशी संवाद साधत असत. त्यामुळे गावातील माणसं पोस्टमनची फार आतुरतेने वाट पाहायची. माझ्यावरही बाहेरगावी जाण्याची वेळ आली होती. त्यामुळे पत्राचं महत्त्व मलाही समजलं होतं. गरीब परिस्थितीमुळे आईच्या आणि माझ्याही वाट्याला वणवणच आली होती. तरीही हातावर पोट असणाऱ्या माझ्या आईने मात्र कधीच कोणापुढे हात पसरला नाही. त्या परिस्थितीतही दारावर आलेल्या एखाद्या भुकेल्या माणसाला तिनं कधीही अर्धी चतकोर भाकर दिल्याशिवाय माघारी पाठवलं नाही. स्वाभिमानी आई कष्ट करून लढायला शिकवत होती. रात्रंदिवस राबराब राबून जेवढं पदरात पडत होतं तेवढ्यातच ती समाधान मानायची. आई श्रीमंतच वाटायची. पण मी पाच वर्षाचा असताना वडील अचानक आयुष्यातून वजा झाले आणि आमच्यावर दुःखाचा कडा कोसळला. वडील होते तेव्हाही फार श्रीमंत होती असं नाही, तेव्हा सुद्धा मोलमजुरी करूनच जगावं लागत होतं. पण तरीही आईचा जोडीदार गेल्यानं ती एकटी पडल्यासारखी झाली होती. त्यावेळी आईनं कष्ट करून पडणारी माडी सावरली होती. कसंबसं तिनं मला सातवीपर्यंत आणलं होतं. मीही मन लावून शिकत होतो. सातवीत पहिला नंबर येऊनही माझ्या पुढच्या शिक्षणाचा प्रश्न हा उभा राहिला होता. पुढचा खर्च करण्याची माझ्या आईची ऐपत नव्हती. ती हतबल होती. इच्छा असून देखील काही करू शकत नव्हती. तिची घुसमट आणि घालमेल मला कळत होती. नेमक्या त्याच दिवशी माझ्या मदतीला एक मोठ्या मनाचा माणूस धावून आला. त्यांचे नाव कैलासवासी सुरेश कोंडे. त्यांनी मला आंबळे ह्या त्यांच्या गावी शिकायला नेलं. तिथं काम करून शिकायचं असं ठरलं. फक्त शाळेसाठी लागणारा खर्च ते करणार होते आणि त्या बदल्यात त्यांच्या घरातलं आणि रानातलं पडेल ते काम मी करू लागलं.
शाळेव्यतिरिक्त लागणारा खर्च त्यांनी द्यावा असं मला कधीच वाटलं नाही, कारण ते शाळा शिकवत होते तेच माझ्यासाठी खूप मोठं होतं. तिकडं शिकायला गेल्यापासून आईचा आणि माझा पत्रव्यवहारातूनच संवाद होत असे. मी जिथे राहत होतो तिथे राजेवाडी नावाच्या गावात पोस्टकार्ड मिळायचं. ते मी दीड किलोमीटर जाऊन चालत घेऊन यायचो. पण आईला मात्र त्या पंधरा पैशाच्या पोस्टकार्डसाठी पाच किलोमीटर पायी अळकुटीला जावं लागायचं. मी शिकत होतो त्यामुळे माझं पत्र मीच लिहायचो, पण आईला मात्र दुसऱ्यांकडून लिहा लिहून घ्यावं लागायचं. त्यासाठी ती प्रत्येक पत्रावेळी दुसऱ्यांच्या हातापाया पडायची. त्याचं तिला फारच वाईट वाटायचं. त्या पत्रांमध्ये आम्ही एकमेकांची दुःख कधीच एकमेकांना सांगितली नाही. शाळा शिकत असताना मला पडत असलेले कष्ट मी कधीच पत्रात लिहिले नाही. तिनं सुद्धा तिच्या पोटरीला चावलेलं कुत्रं आणि त्यामुळे भयंकर चिघळलेली जखम मला पत्रातून कधीच दाखवली नाही. यामागे एकच कारण होतं आणि ते म्हणजे एकमेकांपासून लांब अस राहत असलेल्या एकट्या एकट्या जीवाला घोर लागायला नको. ती माझ्या मनाचा बारीक विचार करायची. तिची माझ्यावर असलेली माया आणि प्रेम पाहून मीही तिच्या मनाला वेदना होणार नाही याची काळजी घ्यायचो. एकोणावीसशे त्र्याण्णव साली मी गाव सोडलं. तेव्हापासून आईने मला पाठवलेली पत्र आणि मी तिला पाठवलेली अनेक पत्र आजही माझ्याकडे जपून ठेवलेली आहेत. ती पत्र वाचताना त्या काळातील परिस्थिती, त्या काळातील साधी सोपी भाषा आणि त्यामागच्या त्या काळातल्या भावना आठवून डोळे काळजाला सहज शरण जातात. भूतकाळात गेलेलं मन पुन्हा माघारी येताना ओलं चिंब होऊन येतं. एकही पत्र हातातून खाली ठेवत नाही. ही कथा आपण इथेच थांबू आणि कथेचा राहिलेला भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. चॅनेल आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.